वाघाच्या शोधासाठी पहाटे चार वाजल्यापासून शोध मोहीम, स्थानिकांना सतर्क राहण्याचे पथक प्रमुख डॉक्टर रवींद्र खोब्रागडे यांचे आवाहन. आमची टीम पहाटे चार वाजल्यापासून कामाला लागते. परिसरातील गावामध्ये जनजागृती सुरू असून स्थानिक वनविभागाच्या सहकार्याने पथक काम करत आहे. ग्रामस्थांना डॉक्टर रविकांत खोब्रागडे यांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले असून वाघाला पकडण्यासाठी सर्व यंत्रणा दक्ष राहून काम करत असल्याची माहिती त्यांनी दिली. रामलिंग अभयारण्य बालाघाटाच्या पायथ्याशी ढेंबरेवाडी वनपरिक्षेत्रात वाघाचा शोध घेण्यासाठी शोधमोहीम जोरात सुरू आहे. ताडोबा अभयारण्यातील तज्ज्ञ पथक तसेच वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले आहेत. वनविभागाने वाघाचा मागोवा घेण्यासाठी विविध पथके तयार केली आहेत. भूम वनविभागाची टीमदेखील सक्रिय असून त्यांनी उक्कडगाव, पांढरी, ढेंबरेवाडी, घोळेवाडी परिसराचा बारकाईने शोध घेतला. रामलिंग अभयारण्य आणि ढेंबरेवाडी परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. वनविभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून वाघ जेरबंद होईपर्यंत यंत्रणा अलर्टवर राहतील, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. वनविभागाने वाघाला जेरबंद करण्यासाठी सर्व पद्धतीचा वापर सुरू ठेवला आहे. स्थानिक नागरिकांनी गुराढोरांचे संरक्षण करावे आदी सूचना नागरिकांना देण्यात आलेल्या आहेत.